जिल्हा परिषदेच्या तत्कालीन सदस्याला पंचवीस लाख रुपयाच्या खंडणीसाठी डांबून ठेवल्याचे गुन्ह्यात चाळीसगावचे तत्कालीन अपर पोलीस अधीक्षक व सध्या मुंबईत असलेले होमगार्डचे पोलीस अधीक्षक मनोज लोहार व त्यांना मदत करणारा धीरज यशवंत येवले याला शनिवारी न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली जिल्हा न्यायाधीश पी वाय लाडेकर यांनी हा निकाल देताना तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक विश्वासराव निंबाळकर यांना निर्दोष सोडले चाळीसगावचे डॉक्टर उत्तमराव महाजन यांच्या कॉलेजच्या बांधकामात महाजन व वा ठेकेदारांचा वाद झाला तिन्ही ठेकेदारांनी महाजन यांच्याविरुद्ध मनोज लोहार यांच्याकडे अर्ज दिला गुन्हा दाखल न करणे तसेच संस्थेतील गैरकारभार बाहेर येऊ न देण्यासाठी लोहार यांनी विश्वासराव पाटील व धीरज येवले यांच्यामार्फत डॉक्टर महाजन यांच्याकडे साठ लाखाची खंडणी मागितली तडजोडांती पंचवीस लाख रुपये देण्याचे ठरले खंडणी न दिल्याने लोहार यांनी महाजन यांना एक दिवस दामले त्यानंतर लोहार निंबाडकर व येवले यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला होता सोळा जानेवारीला लोहार व येवले यांना न्यायालयाने दोषी ठरवले होते दिनांक जानेवारी रोजी हा जो खटला होता या खटल्याच्या कामी आरोपी मनोज लोहार आणि धीरज येवले यांना दोषी ठरवण्यात आलेलं होतं आज शिक्षेवरची सुनावणी पूर्ण होऊन आरोपी मनोज लोहार आणि धीरज येवले यांना भारतीय दंडविधानाचे कलम तीनशे चौसष्ट अनुसार जन्मठेपेची तसेच पाच थारु, पाच हजार रुपये प्रत्येकी दंडाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे त्या ते व्यतिरिक्त त्यांना भारतीय दंडविधानाचे कलम तीनशे बेचाळीस तीनशे शेहेचाळीस तीनशे पंच्याऐंशी पाचशे सहा या अन्वयेसुद्धा त्यांना शिक्षा देण्यात आलेली आहे एक केस ही एका बिल्डरची केस होते तो काम सोडून गेला होता वास्तव याच्याशी यांचा काही संबंध नाही हे सिव्हिल मॅटर होतं ते कोर्टात गेला असतं जे काय असेल त्याचे निर्णय लागले असते परंतु ह्या लोभी माणसाने भ्रष्ट माणसाने अधिकारी वरिष्ठ पदावरचा संगणमत केलं निंबाळकर नावाचा पी एस आय आणि हा जेवले क्रिमिनल जो आहे यांनी संगणमताने मला पैसे काढण्यासाठी मला डामून ठेवलं माझ्याकडनं दादागिरी करून चेक लिहून घेतले आणि माझी वेगवेगळ्या ठिकाणी रात्रभर मला त्रास दिला हलवलं अशा माणसांच्या बाबतीमध्ये मी गुन्हा दाखल केला आपला सॉरी मी तक्रार दिली परंतु यांचं एवढं वजन आहे का नाही भाव एस पी आहेत यांचा बाप डी जी आहे पूर्ण पोलीस खातं यांना घाबरतं आता ते यांचा गुन्हा रजिस्टर करायलासुद्धा रज रजिस्टर होईना आम्ही चार तारखेपर्यंत वाट पाहिली झाला नाही शेवटी आम्ही माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठात गेलो तिथं तक्रार दिली त्या काळामध्ये मग गुन्हा रजिस्टर झाला आणि मग त्या तत्कालीन जे एस पी होते संतोष दस्तोगी यांनी ताबडतोब ह्या गुन्ह्याची दखल घेतली आणि त्यांनी चौकशीचा एक हे बसवलं क कमिटी स्वतःबरोबर बसवली प्रत्येक अंगोरे प्रत्येक अधिकाऱ्याला त्याच्या ऑफिसमधल्या प्रत्येक अधिकाऱ्याला सगळ्यांना बोलून सगळी डिटेल चौकशी केली त्याचा अहवाल त्यांच्या हायर ऑफिसर डीजीला दिला आणि त्यानंतर त्या हाई कोर्टचं चा, कोर्ट चाललेलं आहे बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागलं जळगाव कोर्टात चाललं इथून हायकोर्टात तो बेल घ्यायचा सुप्रीम कोर्टपर्यंत गेलो तिथून बेल कॅन्सल झाल्या याच्यामध्ये मला खूप त्रास झाला दहा जवळजवळ नऊ वर्ष ही केस चाललेली या नऊ वर्षामध्ये माझं मान म्हणजे सामाजिक आर्थिक मानसिक हे खूप नुकसान झालं आहे कधी न भरून येणार नुकसान झालं आहे कारण मी आता त्याच्या भाषेत नोकरीच्या भाषेत म्हटलं तर माझं रिटायरमेंटचा अठ्ठावन्न जो वय गेलं जो माझा काही करण्याचा कालावधी होता तो संपलेला आहे पण आज कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्या त्याने मी खूप समाधानी त्याला अजन्म कारावास झालेला आहे आणि एक प्रवृत्तीला समाजाला सुद्धा एक न्याय मिळावा अशा पुन्हा भ्रष्टाधिकाऱ्याने असा निर्णय घेऊ नये म्हणून त्यासाठी हा ला लगाम लावला त्याबद्दल कोर्टाचा मी शतशा माझं पूर्ण कुटुंब हा हक्का समाज हा पूर्ण समाज आभारी आहे